भाजपचे बीडचे तत्कालीन शहराध्यक्ष भगीरथ बियाणींची आत्महत्या पुन्हा एकदा चर्चेचा विषय आहे. भगीरथ बियाणींना आत्महत्या का केली? त्याच्या पोरीला कोणी छेडलं? अत्याचाराला कंटाळून भगीरथ बियाणी यांनी आत्महत्या केली की नाही? आता परळीमध्ये मुंडे नावाचा मुलगा मारला गेला, गुन्हा का नाही नोंदवला? असे प्रश्न जितेंद्र आव्हाडांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीत कळवा मुंब्रा मतदारसंघात अजितदादा आणि धनंजय मुंडेंच्या टीकेला उत्तर देताना केलं होतं. अगदी आठवड्याभरापूर्वीच त्यांनी असे प्रश्न पुन्हा विचारले आहेत. त्यामुळेच पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली ती 11 ऑक्टोबर 2022ला भाजपचे बीडचे शहराध्यक्ष भगीरथ बियाणी यांनी केलेल्या आत्महत्येची. नमस्कार, मी हर्षदा परब. भगीरथ बियाणी यांनी आत्महत्या का केली? त्याच्या पोरीला कोणी छेडलं? अत्याचाराला कंटाळून भगीरथ बियाणी यांनी आत्महत्या केली की नाही? आता परळीमध्ये मुंडे नावाचा मुलगा मारला गेला, गुन्हा का नाही नोंदवला? मी कधीच काही बोललो नाही, मात्र माझं नाव घ्याल तर मी शांत बसणार नाही, असा इशारा जितेंद्र आव्हाड यांनी Dhananjay Munde यांना दिला. अशा बातम्या 2024च्या विधानसभा निवडणुकीवेळी छापूनही आल्या आहेत. आता अगदी आठवड्याभरापूर्वी पुन्हा संतोष देशमुख खून प्रकरणावर बोलताना आव्हाडांनी सिव्हिल हॉस्पिटलला कोणाचा फोन गेला होता, भगीरथ बियाणींना शेवटचा फोन कोणाचा गेला, सगळं सगळ्यांना माहितीये, भगीरथ बियाणी काय मला माहीत नव्हता, असं म्हणत पुन्हा तोच मुद्दा काढला. भगीरथ बियाणी बीडचे होते आणि बीडचे मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या खुनामुळे बीड सध्या चर्चेत आहे. तसंच बीडमधली कायदा सुव्यवस्था, तिथे होणारे खून आणि तिथलं गुंडाराजही चर्चेत आहे. इथं खून होतात पण त्याचं पुढे काय होतं, तपास होतो का, अशी शंका आरोप करणारे नेते उपस्थित करतायत. थोडक्यात भगीरथ बियाणीच्या आत्महत्येचा मुद्दा पुन्हा पुन्हा काढण्यात येतोय. भाजपचा कार्यकर्ता भगीरथ बियाणीची आत्महत्या हा चर्चेचा मुद्दा असला तरी त्यांचे कुटुंबीय त्याबद्दल कधीच बोलत नाहीत, असं बीडमधले पत्रकार सांगतात. इतकंच काय, पण भाजपचे कार्यकर्तेही याबद्दल बोलणं टाळतात, असंही तिथले पत्रकार सांगतात. भगीरथ बियाणीची आत्महत्या ही धक्कादायकच होती. जितक्या अचानक घडलेली ही घटना होती तितक्या सहजी त्यावर कोणी बोलत नाही, हे मात्र आश्चर्यकारक आहे. अगदी कुटुंबियांकडूनही न बोललं जाणं याबद्दल मात्र शंका उपस्थित करण्यात येते. गोपीनाथ मुंडेंच्या मार्गदर्शनाखाली भगीरथ बियाणी यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि पक्षासाठी काम सुरू केलं होतं. पत्रकार, व्यापारी, महसूल पोलीस अधिकारी तसंच राजकीय क्षेत्रात सर्वांशी त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध होते. सुशिक्षित घरातला एक मनमिळाऊ व्यक्ती म्हणून त्यांची ओळख होती. सामाजिक क्षेत्रातही त्यांचं थोडं बहुत काम होतं. खटपट्या तरुण म्हणून त्यांच्याबद्दल बोललं जायचं. गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा आणि प्रीतम मुंडेंचा निष्ठावान कार्यकर्ता म्हणून भगीरथ बियाणींची ओळख सांगितली जायची. 11 ऑक्टोबर 2022ला भगीरथ बियाणी यांनी आत्महत्या केली. त्याच्या साधारण वर्षभरापूर्वीच त्यांना भाजपचं शहराध्यक्ष पद मिळालं होतं.
बियाणी हे भाजपचे निष्ठावंत कार्यकर्ते होते असं सांगण्यात येतं. आत्महत्येच्या आदल्याच दिवशी रात्री बियाणींनी आपल्या कुटुंबासह उशिरापर्यंत गप्पा मारल्या. त्यानंतर ते आपल्या खोलीत झोपायला गेले. पहाटेच्या सुमारास उशिरापर्यंत त्यांनी दरवाजा उघडला नाही, तेव्हा मग कुटुंबियांनी त्यांच्या खोलीत पाहिलं तर बियाणी हे रक्ताच्या थारोळ्यात पडले होते. त्यानंतर त्यांना खासगी रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं डॉक्टरांनी बियाणींना मृत घोषित केलं. बियाणी यांच्या डोक्याला गोळी लागली होती. बियाणी यांनी सुसाईड केली असा अंदाज व्यक्त करण्यात येत होता, पण त्यांनी कोणतीही सुसाईड नोट सोडली नव्हती. त्यांच्या कुटुंबियांपैकी त्यांच्या भावानं बाळकृष्ण बियाणी यांनी त्यांच्या जबाबात बंदूक साफ करत असताना चुकून गोळी सुटल्याचा आणि त्यात बियाणींचा मृत्यू झाल्याचा अंदाज व्यक्त केला. तेव्हा बियाणी आत्महत्या प्रकरणात ट्विस्ट येईल अशी चर्चा बीडमध्ये सुरू झाली होती. अचानक बियाणींनी केलेल्या आत्महत्येमुळे ते तणावात होते का, आत्महत्येमागे राजकीय कारण होतं की वैयक्तिक कारण होतं, अशा बऱ्याच उलटसुलट चर्चाही तेव्हा रंगल्या होत्या. पण प्रत्यक्षात आत्महत्येचं प्रकरण म्हणूनच तेव्हा हा तपास पोलिसांनी केला. त्यानंतर तिथल्या पत्रकारांच्या मते सुमारे 15 ते 20 दिवसातच ती केस क्लोज केली. ही केस क्लोज करत असतानाच आत्महत्या असाच निष्कर्ष काढण्यात आल्याचं तिथले पत्रकार आजही सांगतात. या आत्महत्येच्या अनेक कथा बीडमध्ये सांगितल्या जातात. भगीरथ बियाणी यांच्या आत्महत्येआधी काही व्हिडिओ व्हायरल झाल्याचं सांगण्यात येतं. बीडमधल्या पत्रकारांना विचारलं तर ते 2-3 पद्धतीची चर्चा होती आहे पण सांगण्यासारखी नाही असं म्हणत टाळून देतात. संतोष देशमुख हे भाजपचे कार्यकर्ते होते. लोकसभेत त्यांनी Pankaja मुंडेंसाठी आणि त्यानंतर त्यांनी विधानसभेतही भाजपसाठी आणि भाजपच्या मित्रपक्षांसाठी काम केलं होतं. पण त्यांच्या मृत्यूबाबत भाजपमधले मोजके लोक सोडले तर फार कोणी बोलत नाही. तसंच 2022 मध्ये घडलेलं भाजपचे शहराध्यक्ष भगीरथ बियाणींचं प्रकरण, त्यावर चर्चा होत नाही. पण बियाणी यांनी टोकाचं पाऊल का उचललं हा प्रश्न आजही अनुत्तरितच आहे. बियाणींच्या आत्महत्येच्या 2 वर्षानंतरही भगीरथ बियाणींनी आत्महत्या का केली असा प्रश्न केला जातो, तो का हा प्रश्न मनात ठेवूनच आत्ता मी या व्हिडिओमध्ये थांबते.